तर याला म्हणतात स्वर्ग. नाद करते का, यावंच लागतं. जय श्रीराम. मी तुमचा लाडका तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो होतो साल्हेर आणि सालोटा किल्ल्यावर आणि आपल्यासोबत आज होता तेजस. मी तर आहेच, अजून एक तेजस होता. एका कच्च्या पायवाटेने आपण चाललो होतो सालोटा किल्ल्याच्या पायथ्याशी. मी काय म्हणतो, मोबाईल आडवा केला तरी चालेल, पण हा नजारा बघूनच घ्या. एकदम भयानक होता. एक पाऊल जरी इकडे तिकडे झाला तरी विषय गॉन. आणि अशा ठिकाणावरनं जायलाच मजा येते, कारण यालाच तर म्हणतात ट्रेकिंग. तर आपण पोहोचलो होतो सालोटा किल्ल्याच्या पायथ्याशी आणि याच्या पायथ्यापासूनच पायऱ्या आहेत. मला तर वाटलं होतं आज फक्त आम्ही दोघं होतो या किल्ल्यावर. मजाकचा विषय बाजूला, इथे येण्याच्या आधी कमीत कमी 10 टाइम विचार करा आणि मगच या. माझं माझं निंजा टेक्निकचा वापर करून चाललो होतो मी वरती, पण तेजस भाऊ व्हिडिओ काढायला लागला. मग काय, तात्काळ थांबून गेलो तिथे. म्हटलं फोटो काढून घे एक फोटो. तो चमकाडला गेला होता आपला आणि आपण डायरेक्ट पोहोचलो होतो पहिल्या दरवाजामध्ये. इतका भयानक दरवाजा आहे, जोपर्यंत समोर येत नाही दरवाजा दिसतच नाही तुम्हाला. हा दरवाजा तसा चांगला आहे, पण त्याच्या बाजूने जे दगड पडले त्यांची अवस्था खूप खराब झाली. वरती जायला एकदम छोटीशी जागा आहे. चला दाखवतो मी. आणि तेवढा दरवाजा पार केला की सुरुवात होते आपला स्वर्गाला. अशी भयानक नजारा आहे भाई. मी किती पण प्रयत्न केले ना तरी तुमच्यापर्यंत त्या माझ्या भावना पोचू नाही शकत जे मी तिथे बघितलंय. पहिल्या दरवाजाच्या थोडं पुढे आल्यावर आपल्याला एक टाका लागतो आणि तो टाका असा आहे, जोपर्यंत तुम्ही त्याच्या समोर येणार नाही तोपर्यंत तुम्हाला तो काहीच दिसणार नाही. टाका बघून आपण निघालो तो पुढे आणि तेवढाच आपल्याला लागला अजून एक दरवाजा. हा दरवाजा तर इतका, आणि तो पार करून आपण आलो तो वरती. वरती आल्यावर बघतो तो भयंकर गवत होतं. कमीत कमी माझ्या गुडघे एवढं गवत होतं, म्हणजे विचार करा. आणि इथून असं सरळ गेलं की किल्ल्याचा शेवटचा उंच भाग येतो.
गार डोंगराची हवा न बाईला सोसना.
सालोट्यावरून साल्हेरचा जो नजारा आहे ना, तो मी तुम्हाला सांगूच शकत नाही. आम्ही फोटो काढायचा बी ट्राय केलं, पण धुक्यामुळे एक पण फोटो क्लिअर आला नाही आपला. तर वरून नजारा बघून आपण निघालो होतो खाली, कारण आपल्याला खालून जायचं होतं परत साल्हेरला.
Just trust me, you'll be fine. कोसळत्या धारा
साल्हेर आणि सालोटा या दोघांमध्ये एक खिंड आहे, ज्यावरून आपण सालोट्याला बी जाऊ शकतो आणि साल्हेरला बी जाऊ शकतो. तर खिंडीतून वरती येऊन आम्ही निघालो होतो साल्हेरकडे आणि अशा पायऱ्या होत्या बाई. त्या पायऱ्या चढून आल्यावर वरती एक दरवाजा लागतो, त्याच्यानंतर पुढे अजून एक दरवाजा लागेल आणि तो दरवाजा सोडल्यानंतर आपल्याला लागतात टाके. भयंकर टाके आहेत बाई पुढे. आणि हा एक शेवटचा दरवाजा लागतो, याच्यानंतर आपण डायरेक्ट पोहोचू साल्हेरवर. आणि साल्हेरवरून उतरताना अजून एक दरवाजा लागतो आणि इथे जीव हातात घेऊन उतरावा लागतो. तर अशा प्रकारे आपला ट्रेक पूर्ण झाला. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाला बी फॉलो करून घ्या. जय श्री.